आता काय खाणार? कुकू या फिश? काय खाणार आहे? फिश खाणार आहे. ओके.
कांदा काढा ना.
त्यांना नाही चालत.
सुरमई थाळी ना, फक्त एक कांदा काढा.
ते नाही खाणार.
त्यांना पण
फक्त लिंबू द्या ना थोडं.
ही आहे घरगुती सुरमई थाळी. याच्यामध्ये सुरमई आहे, ही सोनकडी आहे आणि हे काय
कोलंबी मिरची.
हे शिंपले आहेत ना, ती मच्छी शिंपल्यांची. ओके. आणि ही सुरमई आहे. ही रिजनेबल आहे, एवढी काय महाग नाही. 450 रुपयाला, 450 रुपयाला पूर्ण थाळी येते. तर काकाने सोनकडी दिली आहे, खूप सुंदर सोनकडी आहे. छान आहे, छान आहे.
व्हेज आहे ना?
ही कुठची थाळी आहे?
ही थाळी नाही.
ही थाळी नाही.
हो.
ओके. हां, खावा मॅडम एकदा.
गरम आहे.
गरम आहे आणि घरगुती वडे आहेत आणि त्याच्यामध्ये जे पनीर टाकलं एकदम सॉफ्ट आहे आणि खायला पण सुंदर आहे. खरंच खूप सुंदर भाजी केली आहे. जोरात सांग, जेवला ना तू?
विघ्नराज.
विघ्नराज नाव आहे त्याचं. आज आम्ही आलो आहोत हॉटेल ऋषभमध्ये. हे आहे गोवा, कुठे madam?
Goa Mumbai highway.
Goa Mumbai highway, Kudal ना, कुडाळला आलो आहे आम्ही.
हो हो.
अख्खा गोवा फिरलो पण तिकडे पोटाला समाधान होईल असं जेवण आम्हाला कुठेच भेटलं नाही. आम्ही कुडाळला थांबलो आणि उत्तम जेवण काकांनी आम्हाला दिलं आहे. बनवणारे आहेत त्या ताई आहेत, थोडं पुढे या. उत्तम जेवण ताई तुम्ही बनवलं, खूप खूप छान जेवण होतं आणि हॉटेल पण खूप सुंदर आणि शांत ठिकाणी आहे. तुम्ही पण समजा तुम्ही गोव्याला याल किंवा ह्या कुडाळ रस्त्याने याल तर नक्कीच या हॉटेलला भेट द्या. काय ॲड्रेस सांगा का तुमचा?
कुडाळ पिंगुळी.
कुठे कुठे?
गुढीपूर, पिंगुळी गुढीपूर.
गुढीपूर.
आणि व्हेज आणि नॉनव्हेजचं वेगवेगळं किचन आहे.
व्हेज आणि नॉनव्हेजचं वेगवेगळं किचन आहे. असं नाही की तुम्ही बाकीच्या हॉटेलमध्ये जाता एकच कढई असते व्हेज आणि नॉनव्हेजची, पण इकडे वेगवेगळ्या कढईमध्ये व्हेज आणि नॉनव्हेज बनवलं जातं.
हे व्हेजचं आहे, ते व्हेजचं आहे, हे नॉनव्हेज.
आणि इकडची वैशिष्ट्य म्हणजे आहे सुरमई थाळी, खूप सुंदर होती. आणि मॅडमने आमच्या काय खाल्ली तू?
पनीर काजू मसाला.
पनीर काजू.
पनीर काजू मसालाही सुंदर होता. तर चला भेट, तुम्हालाही यायचं असेल तर नक्कीच या हॉटेलला भेट द्या.
वडा सोबती, वडा सोबती.